सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्व समाज बांधवांना, भीम सैनिकांना आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, लातूर मतदारसंघामधून आपण लढतोय, आपण लातूर मतदारसंघामधून लढतोय. युवा पर्वाचे दमदार नेतृत्व अपक्ष उमेदवार दीपक भाऊ केदार यांची लातूरमधून लढत आहे. 2019 पासून तर आतापर्यंत अनेक दलित हत्याकांडाला, अनेक अन्याय अत्याचाराच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचा चेहरा हा सर्वव्यापी चेहरा आहे. त्या नेतृत्वाला आज आपल्याला साथ देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपण आंदोलने करतो, मोर्चे काढतो, लढे देतो, अंगावरती गुन्हे झेलतो, तरी सुद्धा ह्या व्यवस्थेला काही फरक पडत नाही. त्यामुळे दीपक भाऊ केदार यांनी जो निर्णय घेतलेला आहे निवडणुकीत लढवण्याचा, तो अतिशय योग्य निर्णय आहे. कारण आपण दरवेळेस बोंबलतोय की ही व्यवस्था बदलली पाहिजे, ही व्यवस्था बदलली पाहिजे, परंतु ज्या वेळेस आपल्याला मताच्या अधिकारावरती ही व्यवस्था बदलायचा अधिकार मिळतो, त्यावेळेस मात्र आपण विकल्या जातो. हे निंदनीय आहे. हे बाबासाहेबांच्या विचारांसाठी तरी निंदनीय आहे. हे कुठंतरी बदललं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने समाजासाठी लढणारा भिडणारा चेहरा आपल्याला संसदेमध्ये पाठवल्याशिवाय आता पर्याय नाही मित्रांनो. त्यामुळे सर्वांना भावनिकतेचं आव्हान करतो की जसं जेवढं शक्य होईल तेवढं आर्थिकतेची मदत दीपक भाऊ केदार यांना करा. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या तमाम कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की दीपक भाऊ केदार यांनी कधीही कोणताही प्रश्न असो, आपला फोन अर्ध्या रात्री उचलून आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला त्यांनी साथ देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्याही तमाम कार्यकर्त्यांना सांगतो की साथ द्या. आता लढा मित्रांनो, आता लढा. आता लढल्याशिवाय पर्याय नाही. दीपक भाऊ केदार हे अनेक वर्षापासून आपल्या घरादाराची पर्वा न करता फिरतायत, लढा देत आहेत, त्या नेतृत्वाला साथ द्या मित्रांनो. आज आपण त्या नेतृत्वाला जर साथ दिली तर येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं अस्तित्व हे जिवंत ठेवू शकतो. याचं उत्तम उदाहरण दीपक भाऊ केदार यांना संसदेमध्ये पाठवणं आहे. त्यामुळे आपण लढलं पाहिजे, भिडलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने दीपक भाऊ केदार यांच्यासारख्या नेतृत्वाला साथ देणे ही गरज आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व पातळीवरती ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बाईट काढावा, व्हिडिओ काढावात आणि त्यांना साथ देण्याचं आव्हान करावं. आणि समाज बांधवांना ही विनंती करतो की दीपक भाऊ केदार यांना साथ द्या, अशी कळकळीची नम्र विनंती.